मित्रांनो नमस्ते. आपल्या सर्वांना माहितीच आहे की गेल्या 4 दिवसापासून सिल्लोड तहसील कार्यालयासमोर सरपंच मंगेश भाऊ साबळे हे शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि आज रोजी त्यांची जी आता तब्येत आज या ठिकाणी खालावलेली आहे, कारण की 4 दिवसापासून त्यांच्या पोटामध्ये जे आहे तर अन्नाचा एक दाणा बी नाही आहे आणि ते 4 दिवसापासून जे आता शेतकरी, शेतमजूर आणि सर्व जनतेसाठी लढत आहे. हे लढत असताना जे आहे तर त्यांनी आपल्या सर्वांना मी हे आवाहन करू इच्छितो की त्यांच्या लढ्याला जे तर यश प्राप्त हो यासाठी आपल्याला जे आता सर्व शेतकरी शेतमजुरांनी जे तर एकत्र आले पाहिजे आणि त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आजच आमचे सर्व सिल्लोड तालुक्यामधील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी विविध राजकीय पक्षाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की उद्या जे आहे तर 11 वाजता शुक्रवारी सिल्लोड तहसील कार्यालयासमोर जे आहे तर मंगेश साबळे यांच्या समर्थनात आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं जे ते एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, यासाठी जे आहे तर या उद्या 11 वाजता तहसील कार्यालयासमोर जे आहे तर निदर्शने करण्यात येणार आहे. तर या निदर्शनामध्ये जे आहे तर हजारो संख्येने उपस्थित राहून आपली जे वेदना आहे, जे शेतकऱ्यांची वेदना आहे, ते वेदना जे आता सरकार दरबारी पोहोचण्यासाठी उद्या आपल्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो. मंगेश भाऊ साबळे जे आहे तर गेल्या 4 दिवसापासून शेतकऱ्यांसाठी लढत आहे आणि मंगेश भाऊ साबळेला जे आज पाठिंबा देण्यासाठी जे तर उद्या तमाम सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री सर्व तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी जे आहे तर उद्या जे तर 11 वाजता तहसील कार्यालय, सिल्लोड तहसील कार्यालयासमोर आले पाहिजे. आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि उद्या आपण या, कारण की जर आपण उद्या आलो नाही तर भविष्यामध्ये जे आहे तर कुणी आपल्यासाठी लढण्यासाठी तयार होणार नाही. आपल्याला जर मंगेश साबळेंची जर तर आपली ताकद वाढवायची असेल आणि शेतकरी शेतमजुरांचा जर आवाज बुलंद करायचा असेल तर उद्या होणाऱ्या निदर्शनामध्ये आपण हजारो संख्येने येऊन हे झोपलेल्या या सरकारला जर जागे करण्यासाठी जे आहे तर आपल्याला आता वज्रमुठ एक वज्रमुठ करावी लागेल आणि हे वज्रमुठ घेऊन जे आहे तर उद्या आपण सर्वांनी यावेळेस मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम.